Audio Jungle.
मुंबई इथं व्हॉइस ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं महाराष्ट्र भूषण पुरस्काराचं वितरण. मुंबई इथं यशवंतराव चव्हाण सभागृहात व्हॉइस ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं पत्रकारिता क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या पत्रकारांचा महाराष्ट्र भूषण पुरस्कारानं गौरव करण्यात आला. यावेळी सिने अभिनेते जॅकी श्रॉफ, अमृता देवेंद्र फडणवीस, मंत्री मंगलप्रभात लोढा, सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे, आमदार हेमंत पाटील, पाशा पटेल, माहिती विभागाचे सचिव ब्रिजेश सिंह यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना अमृता फडणवीस यांनी सांगितलं, पत्रकारांच्यासाठी महामंडळ स्थापन करण्यात आले, त्या महामंडळाला निधी देण्यात यावा ही आपली मागणी मी मुख्यमंत्र्यांपर्यंत नक्कीच पोहोचवेन. पत्रकारांनी नरेंद्र मोदी यांच्या व्हिजनमधील आधुनिक भारत घडवण्यासाठी प्रयत्न करावेत. यावेळी जॅकी श्रॉफ यांनी सांगितलं, पत्रकारांनी चांगल्याचं प्रदर्शन करावं, सर्वांनी नम्रता बाळगावी, जाताना कोणी काही घेऊन जात नाही तरी सत्कर्म करावेत. मंत्री मंगलप्रभात लोढा आणि आमदार हेमंत पाटील यांनी सांगितलं, पत्रकार संदीप काळे यांनी पत्रकारांसाठी चांगली संघटना बांधली आहे. चार वर्षात संघटनेचं जाळं राज्यात निर्माण केलंय, त्यांचं कार्य स्तुत्य आहे. यावेळी I A S officer Brijesh Singh यांनी सांगितलं, पत्रकारांच्या विभागाचा आणि सचिव आहे. पत्रकारांनी दिलेल्या बातम्यांची कात्रणं काढून या सर्व बातम्यांचा विनिमय होऊन त्यावर सरकार कार्यवाही करत असतं. सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी उपस्थित सर्व पत्रकारांकडून प्रतिज्ञा म्हणवून घेतली. पत्रकारांसाठी सोलापूर जिल्ह्यात मी सदनिका उपलब्ध करून देण्याचं कार्य केलंय असंही त्यांनी सांगितलं. यावेळी श्री कंठनान महाराज आणि श्री शुभविलास महाराज, व्हॉइस ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल मस्के यांची भाषणं झाली. या कार्यक्रमाला राज्यातल्या विविध जिल्ह्यातून पत्रकार उपस्थित होते. सांगलीमधून पत्रकार संघाचे विभागीय अध्यक्ष सचिन मोहिते, जिल्हाध्यक्ष सूर्यकांत कुकडे, कार्याध्यक्ष दीपक ढवळे, जिल्हा उपाध्यक्ष जे वाय पाटील, जिल्हा सरचिटणीस अल्ताफ खतीब, पलूस तालुका अध्यक्ष अख्तर पिरजादे उपस्थित होते.
काही हरकत नाही, पण मुलं आहेत त्यांचं सबके घर में हमेशा बोलता हूँ एक टाइगर है, तो उसी तरह से सब टाइगर का ध्यान रखे, अपने बच्चे को देखो, उनका पैर पड़ो और घर से काम पे निकलो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मला बोलवलं, जास्त बोलायला येत नाही पण बोललो.
सन्माननीय जॅकी श्रॉफजी, आपलं मनापासून आभार.
Thank you sir. किधर है?
Thank you, thank you, thank you.
Thank you. उधर क्यों बैठा है?
सन्माननीय अमृता वहिनी, सन्माननीय अमृता देवेंद्र फडणवीस मॅडम, आपल्याला विनंती करतो की आपण शुभेच्छा द्याव्या. मॅडम, आपण पुढे बसा.
मंचावर उपस्थित मान्यवर, त्यांच्याशी फॉलोअप करीन तुमच्यासाठी आणि नक्कीच तुमच्या भल्यासाठी जे करायचंय ते देवेंद्रजी नक्कीच करतील. तुम्ही एवढंच मी म्हणेन की तुम्ही आम्ही हा तुम्ही चौथा स्तंभ आहात आपल्या लोकशाहीचा. तुम्ही आम्ही मिळूनच हा देश अजून पुढे घेऊन जाऊ शकतो, घडवू शकतो. मोदीजींचं जे स्वप्न आहे five trillion dollar economy for the country and one trillion dollar economy देवेंद्रजींचं स्वप्न फॉर महाराष्ट्र, हे फक्त तुमचं जर्नलिझम पूर्णत्वाला आणू शकतं. तर तुम्हाला यासाठी मी धन्यवाद देते की तुम्ही आमच्याबरोबर आहात आणि छोट्या मोठ्या चुका फोरसी करून त्याच्या मागे इंटेंट काय ते पाहून जर तुम्ही ही पत्रकारिता चालू ठेवली, आमचा साथ दिला, तर आपलं सर्वांचंच उत्थान होईल. एवढंच बोलून मी आपले दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
मी आता मुख्य कार्यक्रमाकडे वळतो. अगदी दहा मिनिटात आपल्याला कार्यक्रमाचा हे करायचं आहे. मी या पुरस्काराच्या ज्युरी सन्माननीय राजश्रीताई पाटील यांना विनंती करतो की आपण सगळ्यांची ओळख आणि आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय लोढा साहेब, तसेच आदरणीय अमृता मॅडम, व्यासपीठावर सर्व मान्यवर, तसेच इथे उपस्थित असलेले माझे सर्व बंधूंनो, भगिनींनो, पत्रकार बंधूंनो, भगिनींनो, मित्रांनो, दोनच शब्दात सांगतो, पण थोडंसं मला एक खूप आनंद होतोय आज इथे उपस्थित राहिल्याचा. कारण गेले एक दहा वर्ष कुठल्या ना कुठल्या तरी निमित्ताने पत्रकारांसाठी काहीतरी चांगलं करावं यासाठी शासनाच्याच माध्यमातून मी बरंचसं कामकाज केलेलं आहे. सोलापूरचे जे काही पत्रकार असतील, आहेत का इथे आता? तुमच्यासाठी आपण तिथं एक फ्लॅटची स्कीम केलेली आहे. ती जागा म्हाडाची होती, परंतु खरंच सुदैवाने आदरणीय देवेंद्र फडणवीस सर तेव्हा मुख्यमंत्री होते, त्यांच्या मदतीने आणि प्रवीणसिंह परदेशी साहेबांच्या मदतीने आपण पत्रकारांसाठी ती जागा वर्ग केली आणि तिथे मला वाटतं आज घरं सुद्धा बांधून झालेली आहेत. त्याच त्याचबरोबर मी म्हाडाला असताना आम्ही ट्वेंटी पर्सेंट इन्सेंटिव्ह स्कीम खाली अक्षरशः काही फ्लॅट्स आहेत ते दहा ते चौदा लाखाच्या आसपास आपल्याला सहाशे स्क्वेअर फीटचे फ्लॅट्स मिळतात. तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण दोन टक्के हा पत्रकारांसाठी कोटा ठेवला होता आणि आजही तो आहे. त्याच्या निमित्ताने हळूहळू पुण्यासारख्या शहरामध्ये, विशेषतः पुणे आणि पिंपरी चिंचवड सारख्या शहरामध्ये राहणाऱ्या पत्रकारांना सुद्धा कमी किमतीमध्ये अफोर्डेबल हाऊसिंग खाली खूप चांगली घरं मिळतात. या घरांचं वैशिष्ट्य सांगतो, ही काही फक्त जनरल घरं नाहीत, तर ज्या ज्या सोसायटी, ज्या ज्या हाऊसिंग सोसायटीजचं एकूण क्षेत्रफळ एक एकरापेक्षा जास्त आहे त्या सोसायटीजमध्ये हे फ्लॅट्स आहेत.
ही केस आपल्याला सांगतो, काही लोकांनी आमच्या विरोधात, शासनाच्या विरोधात, आमच्या विरोधात, शासनाच्या विरोधात हायकोर्टचे दरवाजे ठोठावले. चीफ जस्टिस याला मोहित शाह होते, त्यांनी सर्वसामान्य लोकांसाठी ही अत्यंत चांगली स्कीम आहे असं म्हणून शासनाचा निर्णय कायम केला. त्याच्यावर ते सुप्रीम कोर्टात गेले, मी सुप्रीम कोर्टातही गेलो त्याच्यात, आणि हाच निर्णय आम्ही सगळ्यांनी कायम केला. आज सुदैवाने या निमित्ताने आपल्याला सांगता येते, आज सारथीसारख्या संस्थेमध्ये सुद्धा साहेबांनी खूप सांगितलं, आम्ही रोजगार आणि स्वयंरोजगारावर मंत्री महोदयांना सांगू इच्छितो की रोजगार आणि स्वयंरोजगार आता आम्ही खूप भर देतोय तिथे, कारण स्पर्धा परीक्षेसाठी खूप मोठ्या प्रमाणात मुलं येतात, शंभरहून अधिक मुलं I S झालेत, I P S झालेत, अनेक मुलं M P S C class one, class two, class थ्रीला select झालेली आहेत. पण त्याचबरोबर आम्ही आता महिलांसाठी आणि सगळ्यांसाठी ड्रोन प्रशिक्षणाला सुरुवात केलेली आहे. आणि तिथून एक छोटासा किस्सा सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. तो असा आहे की शिरूर तालुका जो पुणे जिल्ह्यामध्ये आहे, नगर आणि शिरूरच्या बॉ-, पुण्याच्या बॉर्डरवर, तिथल्या एका मुलीला आम्ही कृषी महाविद्यालयामार्फत प्रशिक्षणाला राहुरी कृषी विद्यापीठात पाठवलं. सात दिवसांचं ड्रोन प्रशिक्षण आहे. ड्रोन ड्रोन प्रशिक्षण ड्रोनद्वारे आपण पिकांवर खूप चांगली फवारणी करू शकतो. आणि काळे साहेब जरा दोन मिनिटं द्या एक्स्ट्रा आम्हाला. अ, अ, त्या मुलीने एक आठवड्याचं प्रशिक्षण सारथी स्पॉन्सर्ड होतं. सारथी ही संस्था ही राज्य शासनाची प्लॅनिंग डिपार्टमेंट खाली काम करणारी संस्था आहे. आणि तिने तिचं प्रशिक्षण घेतलं. प्रशिक्षण घेतल्यानंतर ती गावी आली. गावी आल्यानंतर नवऱ्याला म्हणे की मला ड्रोन घ्यायचा आहे. आता एक दिवस झालं, नवरा म्हणाला पैसे नाही, दुसरा दिवस झाला पैसे नाही, रोजच बायको हट्ट करू लागली. शेवटी वैतागून म्हणाला की बघूयात आपल्याला कुठं मिळतंय का. ड्रोनची चौकशी केली त्यांनी, तर ते साधारणतः दहा ते बारा लाखाला ड्रोन होता, कारण त्याच्या खाली एक दहा ते बारा लिटरचा एक सिलेंडर असतो ज्याच्याद्वारे आपण पिकांवर फवारणी करतो. आता एवढे पैसे तर नव्हते आणि तुम्हाला माहिती आहे की गरिबांना देणारं कोणी नसतं. मग शेवटी त्या महिलेने प्रशिक्षण घेतलं होतं, तिने स्वतःचं सोनं गहाण ठेवलं आणि त्याच्यातून ते हैदराबादला गेले, ड्रोन असेंबल केला, साडेतीन लाखाचं साहित्य घेतलं आणि आपण थ्री इडियट चित्रपट पाहिला ना, तसा त्यांनी ड्रोन असेंबल केला. आज ती महिला एका एकराला फक्त आठशे रुपये घेते आणि कुठल्याही गावामध्ये ती गेली तर सहा ते सात एकर फवारणी असल्याशिवाय ती जात नाही. म्हणजे दिवसाचे किती झाले? साधारणतः चार ते पाच हजार रुपये ती दिवसाला कमवते.